आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सध्या विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत. निवडणुकीचा कार्यक्रम चाळीस दिवसांवर आलाय. त्यामुळेच अनेक उमेदवार शड्डू ठोकून विधानसभेच्या आखाड्यात येत आहेत. पण महाविकास आघाडीसमोर प्रतिस्पर्धी मोठा आहे. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना हरविण्यासाठी महाविकास आघाडीने रणनीती आखली आहे. मात्र ते एवढं सोपं काम नाही. त्यामुळेच खाडे यांना निवडणुकीच्या पटावर मात देऊ शकेल असा उमेदवार एकच, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. जो माणसाच्या मनात तोच निवडणुकीच्या आखाड्यात, जो कोरोना काळात तोच निवडणुकीच्या मैदानात, जो पूर परिस्थितीत तोच निवडणुकीच्या रिंगणात, जो पाच वर्ष संपर्कात, जो शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आंदोलनात तोच निवडणुकीच्या लढतीत. आणि असा उमेदवार एकच, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे. त्यांचेच नाव पुढे येत आहे. होय मंडळी, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि बाळासाहेब होनमोरे अशी लढत झाली तरच ती तुल्यबळ असेल, अन्यथा नुरा कुस्ती होईल असं बोललं जात आहे. बाळासाहेब होनमोरे यांच्यासाठी मतदारसंघात प्रचंड सहानुभूतीची लाट आहे. तसेच गेली पंधरा वर्ष जनतेची नाळ न तुटलेला उमेदवार म्हणून होनमोरे यांच्याकडे बघितलं जातं. त्यामुळेच बाळासाहेब होनमोरे हेच खाडे यांच्यासमोर तगडे आव्हान उभे करू शकतील असे राजकीय विश्लेषक म्हणत आहेत. राजकारणात येण्याअगोदर समाजकार्यात असताना त्यांनी ओम आदिनाथ सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून अनेक खेडी स्वयंपूर्ण बनवली आहेत. शेतकऱ्यांचा अभ्यास असणारा हा नेता, पालकमंत्र्यांसमोर धाडसाने बोलणारा, शेतकरी हिताचे निर्णय घ्यायला लावणारा नेता आहे. तालुक्यात असे एकही गाव नाही ज्या गावात लहान मुलापासून वृद्धापर्यंत होनमोरे यांना ओळखत नाहीत. त्यामुळेही ही त्यांची जमेची बाजू आहे. मतदारसंघातून आमदार झाल्यावर प्राधान्याने कोणकोणती कामे करायची आहेत याचा मास्टर प्लॅन त्यांच्याकडे तयार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीची सत्ता आल्यावर आपल्या कामाची चुणूक दाखवताना मनोजबाबा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघात मोठी विकास कामे आणली. अनेक पाणंद रस्ते मंजूर करून आणले. विधान परिषदेचे आमदार अरुण अण्णा लाड यांच्या माध्यमातून मतदारसंघात निधी आणला. आपण आमदार नसताना मतदारसंघात निधी आणू शकतो तर जनतेने संधी दिल्यावर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकू असा होनमोरे यांचा मानस आहे. फक्त रस्ते यावर भर न देता तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी, युवकांसाठी, वृद्धांसाठी काम करणार आहेत. त्यामुळेच महाविकास आघाडीमधून त्यांचं नाव आघाडीवर असून उमेदवारीची माळ त्यांच्याच गळ्यात पडेल यात शंकाच नाही. आता वेळ आली आहे त्यांचे बळ वाढवण्याची आणि मतदारसंघातील स्वाभिमानी जनता या भूमिपुत्राच्या पाठीशी राहण्याची.